नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar G R आणि Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा जो काही शेतकरी पॅकेज जाहीर केलेलं होतं त्याच्यामध्ये एकूण जर पाहिलं तर एकोणतीस जिल्हेच्या ऐवजी एकतीस जिल्हे आणि त्याच्यामध्ये दोनशे त्रेपन्न तालुके असं जाहीर करण्यात आलेले होते. परंतु त्याच्यामध्ये धुळे असेल, नांदेड असेल या जिल्ह्यांचा समावेश करण्यातच आलेला नव्हता. त्याच्यामध्ये त्रुटी असल्याकारणानं तोच जी आर आपण थोड्या वेळाखाली लाईव्हमध्ये पाहिलेलं होतं आणि तेच अपडेट करून आज दिनांक जर पाहिलं तर दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी परत नवीन सुधारित जी आर काढलेला आहे आणि त्याच्यामधील एकतीस जिल्हे जे काही त्रुटीमध्ये दिलेले होते त्याच्यातील चार जिल्हे कमी करून ते सत्तावीस प्लस एक धुळे आणि नांदेड हे जिल्हे त्याच्यामध्ये ॲड करण्यात आलेले आहेत. असे मिळून आता एकूण एकोणतीस जिल्ह्यातील दोनशे ब्याऐंशी तालुके हे बाधित करण्यात आलेले आहेत. त्याच्यामधील जर पाहिलं तर दोनशे एकावन्न तालुके हे पूर्णतः बाधित आहेत आणि त्यापैकी एकतीस तालुके हे अंशतः बाधित आहेत. हे सविस्तर माहिती आजच्या आपण जी आरमध्ये पुढे पाहणार आहोत. सविस्तर तुमचा कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणता तालुका पूर्ण बाधित आहे किंवा कोणता अंशतः बाधित आहे सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
पाहू शकता तुम्ही की ह्याच्यामध्ये दोन जी आर आता निर्गमित करण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर हे राज्यात माहे जून सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी आणि पूर याच्यामुळे जे काही आपत्तीमुळे बाधित झालेले ना विशेष विशेष पॅकेज हे जाहीर केलेले आहे. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर संपूर्ण दर वगैरे कोणत्या गोष्टीसाठी किती दर दिला जाणार आहे त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती दिली आहे. जमीन खरडून गेली असेल तर किती, ते संपूर्ण आपण पाहिलेलेच आहे. परंतु महत्त्वाचा जो काही विषय होता त्याच्यामध्ये मोठा हा बदल करण्यात आलेला आहे या जी आरचा. हा बदल जी आर करण्यामागचं कारण काय होतं तर नांदेड जिल्हा असेल त्याचं नांदेड जिल्हा घेतलेलाच नव्हता, त्यामुळे याच्यामध्ये मोठ्या बदल करण्यात आला. आणि परत आता सन दोन हजार पंचवीसमध्ये राज्यातील जे काही अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे जे काही सवलती आणि बाधित तालुके जे आहेत त्याच्यासाठी आता तालुके हे घोषित करण्यासाठीचा जी आर आहे तो घोषित केलेला आहे, ते आपण आता सविस्तर पाहणार आहोत. त्याच्यामध्ये इथं दिलेलं आहे दोन हजार पंचवीसमधील जे काही बाधित तालुके आहेत त्याच्यासाठीचा हा असा जी आर आहे. दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर काढलेला आहे, म्हणजे त्याच्या आजच हा जी आर काढलेला आहे. त्याच्यामध्ये ही संपूर्ण माहिती दिलेली आहे. ही माहिती याच्या अगोदरसुद्धा आपण इथं थोडी पाहिली होती, थोडंसं पाहूत. जे काही परिस्थितीमध्ये न उद्भवलेली आहे त्याच्यामध्ये मनुष्य आणि घर पडझड पुरामुळे याच्यामध्ये परत त्याच्यात सांगितलेलं आहे की जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये जर पाहिलं तर सव्वीस पॉईंट एकोणसत्तर लाख हेक्टर क्षेत्र हे बाधित झालेलं होतं आणि सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये जवळपास एकोणचाळीस लाख हेक्टर बाधित झालेलं होतं. याच्यामध्ये संपूर्ण जर पाहिलं तर पासष्ट लाख हेक्टर क्षेत्र हे बाधित झालेलं असं दाखवलेलं आहे.
आणि त्या संदर्भातील जी आर जर पाहिलं तर नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दाखवण्यात आलेला होता, परंतु त्याच्यामध्ये आता सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. विचाराधीन होती असं नाही, त्याच्यामध्ये जर पाहिलं तर नांदेड जिल्ह्याचा समावेश केलेला नव्हता अशा पद्धतीचं, त्याच्यामुळं हा जी आर त्यांना परत करावा लागलेला आहे. त्याच्यामध्ये ही संपूर्ण माहिती दिलेली आहे, कोणते तालुके वगैरे आहेत ते आता खाली आपण पाहणार आहोत. त्याच्यासाठी थोडंसं खाली स्क्रोल करून घ्यायचं आहे. स्क्रोल करून घेतल्याच्या नंतर मग खाली इथं परिशिष्ट दिलेलं आहे, त्यांची तालुके पाहू शकता इथं की दहा ऑक्टोबरमध्ये जर पाहिलं तर एक नंबरला आहे पालघर. पालघरमध्ये पूर्णतः बाधित तालुके आणि अंशतः बाधित तालुके अशी संख्या आता इथं दिलेली आहे. हा एक नवीन अंशतः बाधित तालुक्याचा ऑप्शन आलेला आहे. पालघरमध्ये जर पाहिलं तर पूर्ण बाधित झालेले आहेत पालघर, डहाणू, तलासरी, विक्रमगड. त्यानंतर जर पाहिलं तर नाशिक जिल्ह्यामधील अंशतः झालेले कळवण, देवळा, इगतपुरी आणि पूर्णतः बाधित झालेले मालेगाव, निफाड, नांदगाव, सटाणा, दिंडोरी, सुरगाणा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, सिन्नर, चांदवड, येवला असे एकूण पंधरा तालुके आहेत. त्यानंतर जर पाहिलं तर धुळे, धुळेमध्ये अंशतः बाधित झालेले आहे संपूर्ण, पूर्णतः एकही झालेला नाही आहे. धुळेमध्ये अंशतःमध्ये कोण आहे? धुळे, साक्री, सिंदखेडा. त्यानंतर जळगाव जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर अंशतःमध्ये कोणतंच नाही आहे, पूर्ण तेराला तेरा हे बाधित आहेत. एरंडोल, पारोळा, धरणगाव, पाचोरा, जामनेर, जळगाव, भडगाव, अमळनेर, रावेर, चाळीसगाव, भुसावळ, बोदवड, मुक्ताईनगर. त्यानंतरचा जर जिल्हा पाहिला तर अहिल्यानगर. अहिल्यानगरमध्ये जर पाहिलं तर अंशतःमध्ये पारनेर, संगमनेर, अकोले आणि पूर्ण ह्याच्यामध्ये अहिल्यानगर, शेवगाव, कर्जत, पाथर्डी, नेवासा, राहता, श्रीरामपूर, जामखेड, राहुरी, श्रीगोंदा, कोपरगाव असे एकूण चौदा आहेत. त्यानंतर पुणेमध्ये अंशतः बाधित झालेले तालुके जर धरलं तर हवेली आणि इंदापूर आणि पूर्ण बाधितमध्ये एकही तालुका नाही आहे, फक्त दोन आहेत पुण्यामध्ये. सोलापूरमध्ये जर पाहिलं त्याच्यामध्ये तर अंशतःमध्ये एकही नाही आहे, पूर्णतः ह्याच्यामध्ये अकरा तालुके आहेत. उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, बार्शी, अक्कलकोट, पंढरपूर, मोहोळ, मंगळवेढा, माळशिरस, माढा, करमाळा, सांगोला. त्यानंतर सांगलीमध्ये अंशतःमध्ये जर पाहिलं तर कडेगाव आहे एक तालुका आणि पूर्णतः बाधितमध्ये जर पाहिलं तर दहा आहेत. मिरज, वाळवा, शिराळा, पलूस, तासगाव, कवठे महांकाळ, विटा, आटपाडी, जत. त्यानंतर सातारामध्ये अंशतः बाधितमध्ये सातारा, कराड, पाटण, फलटण, जावळी आणि पूर्णतः बाधितमध्ये जर पाहिलं तर कोरेगाव, खटाव, माण. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अंशतःमध्ये बाधित जर पाहिलं तर कागल, शिरोळ, पन्हाळा आणि पूर्णतः बाधितमध्ये करवीर, राधानगरी, गगनबावडा, आजरा, चंदगड. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर पूर्णतःमध्येच सगळे आहेत. त्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, कन्नड, सोयगाव, पैठण, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड, फुलंब्री. जालनामध्ये सुद्धा पूर्ण बाधित झालेले आहेत. बदनापूर, घनसांगवी, अंबड, जालना, परतूर, मंठा, भोकरदन, जाफराबाद. त्यानंतर बीड जर पाहिलं तर बीडमध्ये सुद्धा पूर्णच आहेत. बीड, गेवराई, माजलगाव, केज, अंबेजोगाई, परळी, आष्टी, पाटोदा, शिरूर, कासार, धारूर, वडवणी. त्यानंतर लातूर जर पाहिलं तर लातूरमध्ये पूर्ण दहाला दहाच आहेत. लातूर, औसा, रेणापूर, निलंगा, शिरूर अनंतपाळ, देवणी, उदगीर, जळकोट, अहमदपूर, चाकूर. धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा पूर्ण आहेत. धाराशिव, कळंब, भूम, वाशी, तुळजापूर, लोहारा, परांडा, उमरगा. त्यानंतर जर पाहिलं तर सोळावा जिल्हा आहे हा नांदेड. नांदेड ज्याच्यासाठी हा संपूर्ण जी आर बदलावा लागला तो म्हणजे हा नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यातील सोळाला सोळा तालुके बाधित आहेत. त्याच्यामध्ये कंधार, किनवट, मुदखेड, भोकर, अर्धापूर, माहूर, नांदेड, लोहा, मुखेड, देगलूर, बिलोली, धर्माबाद, नायगाव, हदगाव, हिमायतनगर, उमरी. त्यानंतर परभणी. परभणीमध्ये नऊ तालुके बाधित आहेत. पूर्णा, पालम, परभणी, सोनपेठ, जिंतूर, गंगाखेड, सेलू, मानवत, पाथरी. त्यानंतर हिंगोलीमध्ये अंशतःमध्ये कुणीच नाही, जे काही आहे ते संपूर्ण बाधितमध्येच आहेत. हिंगोली, औंढा नागनाथ, कळमनुरी, सेनगाव, वसमत. बुलढाणामध्ये अंशतः बाधितमध्ये नांदुरा आणि संग्रामपूर आहेत आणि इतर जे काय असेल तर बाकीचे अकरा हे पूर्ण बाधितमध्ये आहेत. चिखली, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, लोणार, सेगाव, मोताळा, बुलढाणा, खामगाव, मेहकर, मलकापूर आणि जळगाव जामोद. त्यानंतर जर पाहिलं तर अमरावती. अमरावतीचा हा एक विषय आपण घेतलेला होता. त्याच्यामध्ये एकूण चौदा जिल्ह्यापैकी फक्त सहा होते, तर आठ जिल्हे आठ तालुके आता इथं नवीन ॲड झालेले आहेत. अमरावती, भातुकली आणि ते संपूर्ण पाहिलं तर संपूर्ण बाधित आहेत. अमरावती, भातुकली, चांदूर रेल्वे, नांदगाव खंडेश्वर, धामणगाव रेल्वे, अचलपूर, अंजनगाव सुर्जी, तिवसा, धारणी, चिखलदरा, वरुड, मोशी, चांदूर बाजार, दर्यापूर. जळगाव सुर्जी हा झालेला आहे, आपण लाईव्हमध्ये घेतलेला होता, एकाने विचारलेला होता त्यांचा. त्यानंतर अकोला. अकोलामध्ये जर पाहिलं तर संपूर्ण हे बाधितमध्येच आहेत. अकोट, अकोला, पातूर, तेल्हारा, मूर्तिजापूर, बाळापूर, बार्शी टाकळी. त्यानंतर वाशिममध्ये पूर्ण बाधित आहेत. वाशिम, रिसोड, मालेगाव, मंगळपूर, मंगरुळपीर, कारंजा, मानोरा. यवतमाळमध्ये सुद्धा सोळा आहेत. पुसद, यवतमाळ, बाभुळगाव, मोरगाव, मारेगाव, महागाव, उमरखेड, कळंब, घाटंजी, राळेगाव, दारव्हा, आर्णी, नेर, दिग्रस, पांढरकवडा, वणी, झरी, जामणी. ह्याच्यामधले जे काही आहेत हे हे अंशतः बाधित आहेत आणि हे जे आहेत हे पूर्ण बाधितमध्ये आहेत. त्यानंतर नागपूर, वर्धा, वर्धामध्ये वर्धा, सेलू, देवळी, आर्वी, समुद्रपूर, हिंगणघाट, कारंजा, आष्टी. नागपूरमध्ये नागपूर, कामठी, सावनेर, पारशिवनी, मैदाज, भिवापूर, कळमेश्वर, काटोल, रामटेक, हिंगणा, उमरेड, कुर्री, नरखेड. त्यानंतर भंडारामध्ये साकोली, भंडारा, मोहाडी, तुमसर, पवनी, लाखनी आणि लाखंदूर. त्यानंतर जर पाहिलं तर सत्तावीसवा जो जिल्हा आहे गोंदिया, गोंदियामध्ये अंशतामध्ये जर पाहिलं तर तिरोडा, गोंदिया, गोरेगाव, मोर अर्जुनी, सालेकसा, सडक, अर्जुनी आणि आमगाव आणि पूर्णतः बाधितमध्ये देवरी आहे. त्यानंतर चंद्रपूर, चंद्रपूरमध्ये अंशतामध्ये एकही नाही, पूर्ण बाधितमध्ये आहेत. चंद्रपूर, भद्रावती, राजुरा, बल्लारपूर, कोरपना, मूल, वरोरा, सावली, चिमूर, नागभीड, सिंदेवाही, को पोंभुर्णा, जिवती, ब्रह्मपुरी. आणि शेवटचा आहे एकोणतीसवा गडचिरोली. त्याच्यामध्ये अंशतामध्ये जर पाहिलं तर चामोर्शी, कोरची आणि पूर्ण बाधितमध्ये जर पाहिलं तर गडचिरोली, धानोरा, मुलचेरा, आरमोरी, कुरखेडा, अहेरी, सिरोंचा, भामरागड, एटापल्ली आणि देसाईगंज म्हणजे वडसा असे एकूण बारा जर पाहिलं त्याच्यामध्ये तर पाहू शकताय की एकूण जर पाहिलं त्याच्यामध्ये तर अंशतः बाधित झालेले या एकोणतीस जिल्ह्यामधील हे एकतीस तालुके अंशतः बाधित झालेले आहेत आणि पूर्ण बाधित झालेले तालुके हे दोनशे एक्कावन्न आहेत आणि असे मिळून एकूण दोनशे ब्याऐंशी तालुके हे बाधित झालेले आहेत. जसं की न्यूजवर सांगितलं झालं होतं की दोनशे त्रेपन्न तालुके प्लस नवीन होणारे चौऱ्याण्णव तालुके असे मिळून तीनशे सत्तेचाळीस तालुके हे बाधित सांगण्यात आलेलं होतं, ते सुद्धा सर्रास चुकीचं आहे. आता एकूण झालं तर एकोणतीस जिल्ह्यामध्ये एकूण दोनशे ब्याऐंशी तालुके हे बाधित आहेत, त्याच्यापैकी एकतीस हे अंशतः बाधित आणि पूर्ण बाधितमध्ये दोनशे एक्कावन्न हेच्या लाईनमधले असलेले हे आणि अंशतःमध्ये हे असलेले या ह्याचे एकतीस अशा पद्धतीचं हे आहे. परंतु आता आपण नवीन ह्याच्यामध्ये माहिती पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत तो की नेमके आता इथं तिथं एकतीस दिले होते, नांदेड धरला बत्तीस, बत्तीसपैकी तीन जिल्हे नेमके कोणते कमी केले ते आपण आता पाहणार. हा जो काही एकतीस जिल्ह्याचा जी आर होता त्याच्यामध्ये काय झालेलं आहे, एकतीस जिल्ह्यामधून आता चार जिल्हे कमी केलेले आहेत. चार जिल्हे कोणते, त्याच्यामधला नंदुरबार पूर्ण कमी केलेला आहे. त्यानंतर रायगड, नंदुरबारमध्ये जर पाहिलं तर आपण पाहू शकताय नंदुरबारमध्ये कोणकोणते जिल्हे होते, त्यामध्ये नंदुरबार पूर्ण कमी केलेला आहे. कुठं आहे नंदुरबार, तो हा इथं नंदुरबार, हे सहाला सहा तालुके नंदुरबार जिल्हा संपूर्ण कमी झालेला. त्यानंतर जर पाहिलं तर रायगड, रायगडमध्ये सुद्धा जे काही जिल्हे तालुके रायगड जिल्ह्यामधील तालुके देण्यात आलेले होते ते रायगडमधले पंधराला पंधरा तालुके कमी झालेले आहेत. त्यानंतर रत्नागिरीमधले सुद्धा सातला सात तालुके कमी झालेले आहेत. त्यानंतर ठाणे ठाणेमधले जे काही पाचला पाच तालुके कमी झालेले आहेत. त्यानंतर या चार जिल्हे कमी झालेले आहेत. म्हणजे इथं पाहू शकता तुम्ही, इथं जी काही एकतीस आहेत त्यातून चार जिल्हे कटले, एक दोन तीन चार कटले. चार कटल्यानंतर राहिले सत्तावीस. सत्तावीस हे पूर्वीच्यापैकी एकतीसपैकी चार कटले, त्यानंतर मग राहिले सत्तावीस. सत्तावीस आणि त्याच्यामध्ये नवीन ॲड झालेले मध्ये जर पाहिलं तर धुळे आणि नांदेड, नांदेडमधले टोटल सोळाला सोळा तालुके ॲड आहेत आणि त्यानंतर धुळेमधले तीन तालुके हे ॲड झालेले आहेत या नवीन जी आरमध्ये. नांदेडमधले हे सोळाला सोळा तालुके बाधित धरण्यात आलेले आहेत. त्यानंतर मग धुळे जे आहे ते धुळेमधले अंशतः बाधितमध्ये हे तीन तालुके ॲड करण्यात आलेले आहेत. त्यानंतर जुना जो काही पुणे होता, पुणे मंडळामधील अंशतः बाधितमध्ये दोन ठेवलेले आहेत फक्त. त्यामध्ये जर पाहिलं तर हवेली आणि इंदापूर हे दोनच ठेवलेले आहेत. त्याच्यामधले सुद्धा हे शिरूर, पुरंदर, जुन्नर, आंबेगाव आणि खेड हे सुद्धा काढून टाकण्यात आलेले आहेत. अशा पद्धतीनं आता फक्त एकोणतीस जिल्ह्यामधील दोनशे ब्याऐंशी तालुक्यांसाठी हे बाधित क्षेत्र असणार आहे. अशा पद्धतीचा हा जी आर आहे. तुम्ही सविस्तर तो जी आर तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर हा जी आर पाहायचा असेल तर तुम्ही directly W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर सुद्धा तुम्ही हा जी आर जाऊन पाहू शकता. त्यानंतर मग आता प्रश्न असा येतो की राज्यामध्ये जर पाहिलं तर रायगड, रत्नागिरी अशा संदर्भातील सुद्धा जी आर काढला होता. जून दोन हजार पंचवीसमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालं म्हणून बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जी आर काढला होता. परंतु आजच्या जी आरनुसार जर पाहिलं तर रायगड आणि रत्नागिरी हे दोन्ही जिल्हे वगळलेत आणि अशातले एकूण जर पाहिलं तर बावीस तालुके या दोन्ही जिल्ह्यातील, रायगडमधील जर पाहिलं तर पंधरा तालुके आणि रत्नागिरीमध्ये पाहिलं तर सात तालुके हे आता वगळण्यात आलेले आहेत. यांच्यासाठी निधी जर किती दिला होता या तिन्ही दोन्ही जिल्ह्यासाठी, त्याच्यासाठी जर पाहिलं तर आपण इथं खाली पाहू शकताय. रायगडसाठी जर पाहिलं तर हे इथं निधी देण्यात आलेला होता. त्यानंतर रत्नागिरीसाठी सुद्धा निधी देण्यात आलेला होता. सिंधुदुर्ग आहे त्याच्यामध्ये काही नाही. मग आता ह्या जिल्ह्यांचं काय एकदम कमी रक्कम असल्या कारणानं केलं तर काय केलं, हे अंशतः बाधितमध्ये गणले गेलं आहे का काय झालं याचा उल्लेख नाही आहे. रायगड आणि रत्नागिरी यांचा जी आर निर्गमित झाला होता, परंतु आजच्या जी आरमध्ये त्यांचा उल्लेख नाही आहे.
तर अशा पद्धतीने हे आपण संपूर्ण दोनशे ब्याऐंशीला ब्याऐंशी तालुके आपण सविस्तर पाहिले. एकूण त्यापैकी चार जे काही जिल्हे वगळण्यात आलेले आहेत त्याच्यामध्ये आहे नंदुरबार आहे, रायगड आहे, रत्नागिरी आहे आणि ठाणे.
आणि पुणे जिल्ह्यामधील पाच तालुकेसुद्धा वगळण्यात आलेत. पुणे जिल्ह्यात पूर्वी जर पाहिले तर पहिल्याच्या नऊ ऑक्टोबरच्या जी आरमध्ये सात तालुके होते, त्यापैकी पाच वगळून आता फक्त दोनच ठेवण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये ठेवलेल्यापैकी दोनमध्ये हवेली आणि एक जर त्याच्यामध्ये पाहिलं तर इंदापूर असे दोनच आहेत. अशा पद्धतीचे जे काही जिल्हे आहेत ते वगळण्यात आलेले आहेत. अशा पद्धतीचे एक छोटंसं अपडेट होतं, ते आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून महत्त्वाचं अपडेट आल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.